नमस्कार मित्रांनो, SAZ story या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लघवीच्या जागी खाज येण्याचे काही 10 लक्षणे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. लघवीच्या जागी कोमट पाण्याचा वापर केल्याने खाज कमी होण्यास मदत होते. एका बाउलमध्ये कोमट पाणी घ्या आणि त्यात थोडं मीठ टाका. या पाण्याने प्रभावित भागाला स्वच्छ करा आणि 10 ते 15 मिनिटे तसेच राहू द्या. या उपचाराने योनी मार्गात आराम मिळतो. बर्फाचा उपयोग. बर्फीच्या पावसाने शेक केल्यास खाज कमी होते. बर्फाचा तुकडा एका कापडात गुंडाळून प्रभावित भागाला 10 ते 15 मिनिटे शेक द्या. याने जळजळ कमी होते आणि खाज कमी होते. कोरफडीचा उपयोग. कोरफडीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे खाज कमी करण्यास मदत करतात. कोरफडीचा ताजा जेल प्रभावित भागावर लावा आणि 10 ते 15 मिनिटे तसेच राहू द्या. नंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. दही आणि मध. दही आणि मध यांमध्ये असलेले जीवाणू योनिमार्गात चांगले जीवाणू वाढवतात, जे खाज कमी करण्यास मदत करतात. दही आणि मध यांचे मिश्रण प्रभावित भागांवर लावा आणि 10 ते 15 मिनिटे तसेच राहू द्या. नंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. हिरवा चहा. हिरव्या चहामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे खाज कमी करण्यास मदत करतात. हिरवा चहा उकळून थंड करा. या पाण्याने प्रभावित भागाला स्वच्छ करा. याने योनिमार्गात आराम मिळतो. सफरचंद सायडर व्हिनेगर. सफरचंद सायडर व्हिनेगरमध्ये अँटीफंगल गुणधर्म असतात, जे योनिमार्गातील बुरशीजन्य संसर्गावर उपचार करतात. कोमट पाण्यात 1 चमचा सफरचंद सायडर व्हिनेगर मिसळा आणि या पाण्याने योनी स्वच्छ करा. याने योनिमार्गात आराम मिळतो. प्रोबायोटिक्स. प्रोबायोटिक्स असलेले पदार्थ, उदाहरणार्थ दही, कोथिंबीर खाल्ल्याने योनीतील निरोगी जीवाणूंची संख्या वाढते आणि योनिमार्गातील संसर्ग कमी होतो. प्रोबायोटिक्स असलेले पदार्थ नियमित खाल्ल्याने खाज कमी होण्यास मदत होते. आरामदायी कपडे. सुती आणि सैल कपडे परिधान केल्याने त्वचेला आराम मिळतो. सिंथेटिक कपडे टाळा, कारण ते त्वचेला त्रास देऊ शकतात. तणाव कमी करणे. तणावामुळे खाज वाढू शकते, म्हणून तणाव कमी करण्यासाठी योगा, ध्यान आणि संगीत यांसारख्या क्रिया करा. डॉक्टरांचा सल्ला. जर तुम्हाला खाज जास्त येत असेल किंवा इतर कोणतीही लक्षणे दिसत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.